ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला आम्ही घात.
आपल्या कुवतीपेक्षा जास्त वक्तव्य जे आहे ते झेपत नसतील तर करू नका.
गावी ते फक्त अमावस्या आणि पौर्णिमेला जातात, बाकी कधी जात नाहीत. त्यांची शेती वेगळी असते. पण आता किती तिकीटं जाहीर केली त्यांनी? त्याच्यातून बदलायला किती लावली आहेत? 3 बदलले, 2 अजून बदलतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, मिंदेंचं ब्रीदवाक्य काय असायला पाहिजे? ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला आम्ही घात.
अरे, ज्याची जी कुवत आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी केले पाहिजे. आपल्या कुवतीपेक्षा जास्त वक्तव्य जे आहे ते झेपत नसतील तर करू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.